Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
धडगाव हजारो नागरिकांच्या उपस्थितीत काठीची होळी उत्साह संपन्न. नंदुरबार जिल्ह्यातील सातपुडा पर्वतात सध्या होळी निमित्ताने आदिवासी संस्कृतीची जतन करत धडगाव तालुक्यातील काठी येथील राजवाडी होळीला नुस नुकतीच सुरुवात झाली असून या होळीला मध्य प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्रातील हजारोच्या संख्येने होळीला आनंद घेण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली. सातपुडा पर्वतात डोंगर दऱ्यातून आदिवासी बांधव मोठ्या प्रमाणावर होळी नृत्यासह आदिवासी संस्कृती, वेशभूषा, विविध मुकुटे घालून या राजवाडी होळीत सहभागी होतात. रात्रभर चालणारा हा उत्सव परिसराच्या ऐतिहासिक वारसा असून या ठिकाणी विदेशातून देखील नागरिकांनी हजेरी लावली होती. आदिवासी संस्कृती ढोल व बासुरी वाजवून होळीचा आनंद घेताना नागरिक दिसून आले. सुमारे पाच दिवस चालणारा हा सण उत्साह आदिवासी समाजासाठी नवीन चैतन्य निर्माण करतो. नवसाला पावणाऱ्या या राजवाडी होळीत येणाऱ्या नागरिकांसाठी काठी संस्थान मोठ्या प्रमाणावर विविध सोयी करते. ही होळी रात्रभर आदिवासी बांधव नाचून पहाटे साडेपाच वाजता पेटवितात. यावेळी नंदुरबार जिल्हा पोलीस प्रशासनामार्फत मोठा बंदोबस्त तैनात करण्यात येतो. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी जगन ठाकरे, शहादा.